अकोला शहरापासून जवळच असलेल्या ग्राम म्हातोडी येथील सहकारी विद्यालयात 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी मुख्याध्यापक सुरेश अंकुरकार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पंढरीनाथ टेकाडे, संस्थेचे उपाध्यक्ष सचिन धनवाडे, ऋतुराज अंकुरकार, सचिव प्रमोद ढेंगे, रामरतन घावट यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांचे गावातून प्रभात फेरी काढण्यात आली होती. देशभक्तीपर घोषणा तसेच गावातील सर्वच थोर व्यक्तींच्या प्रतिमांचे पूजन करून विद्यार्थ्यांनी सर्वधर्म समभाव व सामाजिक एकात्मतेचा संदेश यामधून दिला. शाळेत पार पडलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमानंतर शाळेतील विविध स्पर्धांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमामुळे या कार्यक्रमाची शोभा आणखीच वाढली. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
फार मोठा संदेश आहे की प्लॅस्टिकचा वापर हा केमिकल जे असते त्यापासून हे प्लॅस्टिक तयार केले जाते आणि गरम त्यामध्ये जर टाकलं तर त्याच्यामधून मायक्रो कण हे बाहेर निघतात आणि ते आपल्या शरीराला घातक असतात. म्हणून आज या प्लॅस्टिकच्या उद्देशाने सर्व जनजागृती होत आहे. त्याचप्रमाणे आता मुख्याध्यापक यांनी जो कार्याचा गुणगौरव केला, शाळेचा निकाल उत्तरोत्तर कसा वाढत जाईल हे सुद्धा त्यांनी नमूद केले. शालेय व्यवस्थापन कशा प्रकारे सुदृढ करता येईल, कर्मचारी आणि विद्यार्थी, पालक यांच्यामध्ये समन्वय कसा घडवून आणता येईल आणि सलोख्याचे वातावरण, आनंदी वातावरण या विद्यालयात, या गावामध्ये कसे राहील हे सुद्धा त्यांनी नमूद केलेले आहे. आणि विद्यार्थी मित्रो,
आपल्याला स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. संविधानाचे जनक म्हणून डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा", सुभाषचंद्र बोस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच, लोकमान्य टिळक. वीर भगतसिंग पासून सर्व अहिंसेचे पुजारी या दिनी आपल्याला विशेष स्मरणात राहतात. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक घटना लिहिली गेली, त्या घटनेचे सगळे अधिकार आपल्याला प्राप्त व्हावे आणि आपल्या देशाची प्रगती उन्नत व्हावी, पुढे जावी, असे या थोर वीरांचे कार्य. तुमच्या माहितीसाठी आपली ग्राम.